मराठ्यांची शक्ती देशाला आणि राज्याला दाखवायची एकजुटीनं आपण एका मतावर यायचंय आणि अपक्ष दिलेले उमेदवार मग ते कोणत्या जाती धर्माचे असतो नुसतं मराठीचेच नाही द्यायचे सगळेच द्यायचे मग होऊन द्यायचं मग दलित बांधव असल मुस्लिम बांधव असल धनगर बांधव असल वंजारी बांधव असल बारा बरोदार असतील सगळ्यांचेच द्यायचे नुसतं आपलंच होड जामटायचं मग यांची जिरवायची म्हणलं कोणत्या जातीचे जा खपा खप मतदान करायचं मराठी त्याच्या जात बघायची जिरवायची एवढच बघायचं प्रचार आपण आपलाच करायचा आणि कोणाच्या गाड्या नाही घोड्या नाही सगळं आपलंच लपड त्याला ताकदीनं ताकद द्यायची पण हे गावाकडे गेल्याशिवाय मग होणार नाही तुम्ही सगळ्यांनी गावाकडे जायचं गावाची बैठक घ्यायचं आणि विचारायचं जातीची आणि लेकराची शक्ती दाखवायची ज्या दिवशी आपले गाव एक येतील त्या दिवशी तर सगळा समाज एकत्र येईल सगळा समाज एकत्र येईल हे तुम्हाला आजच चार जातींचं चा मोठ आल्या आजच या व्यासपीठावर खात्रीने सांगतो जर मराठ्यांनी निर्णय अपक्ष म्हणून घेतला चार जाती आता ताकदीन उभा राहायला तयार आहेत आणि चार जाती उभा राहिले तर जात असते पण या निर्णयाकडे यायचं असेल तर तुम्हाला गावाकडे जावं लागणार गावाच्या बैठका घेऊन समाजाला विश्वासात घ्यावा लागणार आहे तुमच्या माझ्या जीवावर म्हणजे जर तुम्ही भावनिक काय करायला गेलात तर जात आतापर्यंत हरली नाही आपल्या जातीच्या पाठीशी अपयस लागता कामाला मग ते निवडणूक सुद्धा नको ती जळाली तर जळू द्या तिकडे मग यांना हिसका दाखवायचा असेल तर विधानसभेला आपल्याला गणित जुळवता येते ही बेस्ट पर्याय राहू शकतो त्यापेक्षा लोकांच्या डोक्यावर हात ठेवायचा शिका तू बॉन्ड लिहून दे तू लेटर पॅडवर लिहून ले दे आणि आमचा मुद्दा मान अपक्ष करायचा असल कारण कोणत्या पक्षाच नको आपल्याला कोणाचा डाग लागता कामा नाही हे मागून होता आणि तो पुढून होता कुणी म्हणता इकडून मागवून होते कुणी म्हणते पुढून होते कोणी म्हणतं सत्ताधारी आपल्या पाठीशी कोणी म्हणतं विरोधक आपल्या पाठीशी आपला अपक्ष तुम्हाला उभारायचं असलं तर तुम्ही तुमचं पण गावाकडं जावं लागणार आहे इथ निर्णय अशक्य सगळ्या बाय बापांना आई बहिणींना आपल्या गावातल्या विश्वासात घेणं गरजेचं आहे आपल्याला अपक्ष उभारायचंय जिल्ह्यातून सगळे एकजुटीना मला काय द्यायचंय ते तुम्हाला सांगतो तुम्ही बैठक घेतली कोणता माणूस काय बोललाय हे मला तुम्ही त्याच्यावरती रजिस्टर घेऊन बसा असलो गावाला घेऊ सगळ्या पक्षांचे मराठी बोलवा त्याच जे मत असेल ते लिहा तो कोणत्याही पक्षाचा असू त्याचं मत लिहा वर शॉर्टकट फक्त एकमत किती झाले कारण इतके अर्ज मला चार दिवसात बघायचे तुमचे तीस तारखेच्या आत हे सगळा प्रयोग करायचा तीस तारखेच्या आत तुम्हाला वर टक्केवारी सुद्धा लिहायची किती जणांचं मत हे लोकसभा लढली पाहिजे किती जणांच मत हे नको आणि कोणाचं म्हणणं आहे कोणाचं म्हणणं आहे नको आणि कोणाचं मत आहे हा त्याच्या नावास गावाने लिहून द्या लिहून म्हणजे लिहा लिखी नाही म्हणत असं म्हणत नका तो घाण शब्द बोलला होता तेव कसा लिहू तो जो शब्दात बोलला तोच शब्द लिहा त्याला बैठकीत आढळ बोलू नका त्याला जर त्याच्या पक्ष कोण ओढायचं असलं ओढू द्या खाली स्पष्ट सांगतोय ते ऐका अगोदर कारण लोक वरात ह्यो मराठ्यांच्या पोरांच्या इज्जतीचा प्रश्न आहे भावनिक होऊन भावनेच्या जाणं सोपं नाहीये फक्त आता लक्षात ठेवा जर मराठ्यांना अपक्ष म्हणून लढायचं असलंच तर सगळ्यांनी आपल्या गावाकडे जाऊन गावकऱ्यांच्या पाय टाका यायला पूर्ण तयारी म्हणते बाकी स झालेले बाकी ज्यांच्या चर्चा झालेल्या आपला अचानक निर्णय आपला समाज हारला नाही पाहिजे त्यामुळं सांगतो थांबाव तुम्ही अगोदर ऐका लोकांची गपलत होईल मी सांगितलंय तुम्हाला माईक देणारे तिकडं गपलत करू नका लोकांची लोकांच्या डोक्यात जर नाही ना बसलं तर लोक भावनेच्या आर येऊन काही करत असते आणि भावनेच्या आर्यानं ही निवडणूक कि भावनेच्या आर्याचा विषय नाही निवडणूक हा विषय वेगळा आणि आरक्षण हा विषय वेगळा तीस तारखेच्या आत आपण आपल्या गावात जाऊन बैठका घेऊन मराठा समाजानं निवडणूक कशी लढायची आपण सगळे एकत्र राहायचंय माणसाचं म्हणणं काय ते सगळे वीस पानं भरू द्या पण ओवर एकमत आहे का नाही ते शॉर्टकट मध्ये टक्केवारी किती होणार आहे तरच आपण निर्णय पुढे घेऊ नसता समाज फसल असं नको याच्यासाठी गावाकडे जाऊन तुम्ही बैठका घ्या तीस तारखेला पुन्हा बैठक होणार नाही डायरेक्ट मीडियाच्या माध्यमातून घोषणा करून टाकून कामाला लागला